बुलडाणा शहर ग्रामीण व तालुक्यातील सर्व अवैध धंदे तत्काळ बंद करा, अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा समाजवादी पार्टी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनातून देण्यात आला. दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समाजवादी पार्टीचे जिल्हा संपर्क प्रमुख यांचे वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा व जिल्हा अधिकारी बुलढाणा यांना निवेदन सादर केले. निवेदनात बुलढाणा ग्रामीण शहरमध्ये शासकीय कार्यालयाजवळ, जिल्हा सत्र न्यायालयाचे मागे, आठवडी बाजार, धार्मिक स्थळ, चिखली चौक परिसरात वरली, मटका, जुगार, चक्रीसारखे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. यांच्यावर अद्याप कडक कारवाई केली नसल्याने पोलिसांचा धाक राहिलेला दिसत नाही. याकडे जाणूनबुजून पोलिसांचे दुर्लक्ष केले जात आहे. शहर ग्रामीण व तालुक्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात अवैध धंद्याचे जाळे पसरलेले आहे. तरी याकडे आपण गांभीर्याने लक्ष देऊन असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करून दोषीवर कडक कारवाई करण्याची मागणी समाजवादी पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख सय्यद युसुफ सय्यद मुसा यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा व जिल्हा अधिकारी बुलढाणा यांना निवेदनाद्वारे मागणी केली असून कारवाई न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा निवेदनातून देण्यात आला. निवेदनावर सय्यद युसुफ सय्यद मुसा यांची आहे. त्यावेळी समाजवादी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष याकूब पठाण, जिल्हा उपाध्यक्ष शेख सय्यद शेख कदीर, शेख अजहर व इतर पदाधिकारी, कार्यकर्ता यांची उपस्थिती होती. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.